अगं तुला भोजन पाहिजे, पाला पाचोळा नको.
ओ आता आता प्रयत्न तुम्ही केला, उपयोग काही झालाय का?
आणि ह्याना तरी काय उपयोग होतलो?
कर्म माझं.
अगं बाई, तू प्रयत्न करते मी.
आणि ते तुळशीच्या पाना माका सांग, मगासपासून देवान काय केल्यानंतर बघलंच ना तू, राक्षसाच्या पुढचा काम केल्यान.
हो,
मग तू माका सांग, ज्याचा हत्ती खाऊन पोट भरत नाही त्याचा बाणकी खाऊन पोट भरत.
असू दे,
प्रयत्न करायला काय हरकत आहे? प्रयत्न करा.
कर कर, प्रयत्न कर, प्रयत्न कर एकदाची. काय होणार, कसं होणार, केव्हा बोलणार?
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
समाधान.
चोरा उठ. काय रे, द्वारक्यातील सारा अन्नासाठा संपवलास, तुझं पोट भरलं नाही आणि एका तुळशीपत्रानं पोट भरलं.
माझं फुकट गेलं सात्विक भोजन.
चोरा काय रे, प्रकार काय हा?
तुळशीचं पान हे कुणी सामान्य नव्हे. वैकुंठीच्या नारायणाचा आठवा अवतार म्हणजे कृष्ण आहे आणि लक्ष्मीचा आठवा अवतार म्हणजे रुक्मिणी आहे. विष्णू म्हणजे वैकुंठीच्या नारायणाच्या अवतारात असताना आमचा अंश जलधर याचा ज्यावेळी आम्ही वध केला त्यावेळी वृंदेला आम्ही वरदान दिलं. हिंदू वासी आपल्या ग्रामस्थानी जी नवीन वास्तू उभारतील त्या वास्तू समोरील अंगणात उजव्या कोपऱ्यात तुलसी वृंदावनाची स्थापना करतील. ते तुलसी वृंदावन म्हणजे लक्ष्मी होय. या रुक्मिणीनं त्या तुळशी वृंदावनाचं पर्ण आम्हाला दिलं, म्हणजे लक्ष्मी त्या पर्णाच्या रूपानं आमच्या मुखात गेली आणि आमचं उदरभरण या रुक्मिणीनं म्हणजे लक्ष्मीनं केलं.
ए
हे तुळशीचं पान सामान्य नाहीये, हे तुळशीचं पान त्रैलोक्य समान आहे.
कृष्णा, मग तिनं वाढलं त्या सात्विक भोजन, सात भाज्या वाढल्या,
सात सात्विक भोजन म्हणजे सात भाज्या नव्हे.
कळलं? हो ना?
मी सांगितलं मला
चाललं तुला अक्कल नाही, तुला सांगितलं.
दादा मी किती सांगलोय, काहीतरी सुधारणा होत तिच्यात म्हणा.
होय सुधारणा, माझ्या सुधारणा नाहीये.
वा वा,
हिनं जे भोजन वाढिलं हे भोजन मनी अहंभाव धरिला, स्वार्थ धरिला, सवती मत्सर धरिला. मी भोजन शिजवून देवाला वाढलं आणि देव जर का बोलका झाला, द्वारकेच्या ठिकाणी आपली वाहवा होणार आहे, नावलौकिक होणार आहे, हा स्वार्थ मनी धरिला आणि ते भोजनीनं वाढलं. आणि म्हणूनच हे भोजन सात्विक नव्हे तर हे भोजन स्वार्थी भोजन म्हणलं. सात्विक भोजन कशाला म्हणतात? षोडशोपचारे मनी कोणताही स्वार्थ न बाळगता निस्वार्थपणे एखाद्या शिळ्या अन्नाचा कण जरी मनोभावनेनं एखाद्याला दिला असेल आणि त्याचा आत्मा आणि मन जर का तृप्त झालं असेल तर त्याला सात्विक भोजन म्हणतात. सात्विक भोजन म्हणजे सात भाज्या नव्हे.
हे कळलं ना?
कळलं कळलं.
कृष्णा, बायकांचं भांडण मिटविलंस, माझं काय
आता यांचं बघा.
तुमचं काय
मारलं रे?
मारलं
ताम्रासुराने मारलं.
मार खाऊन आलेत, मार खाऊन.
राजा? आता मी जसं सांगेन तसं करा.
काय करू?
ताम्रासुराला आव्हान करा.
हे घे आणि घाल गोट्यात. त्याचा मार नको, तू मार.
मी तुमच्या समोर देतोय, करा.
तू येणार.
नक्की.
तू येणार.
अरे माझ्या वैर्या, तुझा शोध घेत होतो.
माझा शोध
हो, कारण तू माझ्या समोर यावा आणि तुझा शेवट करावा.
मग मी तुझ्या समोर आलोय, याचा अर्थ तुझा काळ तुझ्या समोर आलाय.
कुणाचा काळ या काळाचा जबडा मारण्याची हिंमत माझ्या.
तुझा काळ.
नमस्कारास पात्र आशीर्वादास नाही.
का म्हणून
याला कारण काय चाललं होतं का?
याचा शेवट. ए काळ्या, ए दादा, आता या माझा देवाला आहे.
हा हा मी तुझ्यासाठी नाही,
बरोबर
काय
यांच्यासाठी आणि विश्वासाठी इथं आलोय.
ऐकलंस?
देवा असं बोलू नकोस रे.
पक्ष बदलला, वेळ फार कमी होता.
काय देवा माझ्या होत्या तरी येण्याचा प्रयत्न करशील ते वेळाप्रसंगी देवाला देव सुद्धा म्हणणार नाही.
हा हा देव आणि भक्ताच्या नात्याला जर तू तिलांजली देत असशील तर इथं तुझं श्राद्ध घालणार.
हा.
शिणले तना मना वाट पाहुणे, शिणले तना तना मना, शिणले तना मना वाट पाहुणे, येशील कधी सदनी मोरया, येशील कधी सदनी मोरया, शरण तुझ्या मोरया, शरण तुझ्या विघ्नहारसे सकल जनाचे मंगल होते भक्तगणाचे, या वचनाला जाग गणेशा, या वचनाला, या वचनाला, या वचनाला जाग गणेशा, तुझ विन नाही कुणी मोरया, तुझ विन नाही कुणी मोरया, शरण तुझ्या.
देवा, दोन तत्व एकत्र झाला, या ताम्रासुराचा शेवट केला, याच्या मुळाचे कारण?
हा हम्म हा याला कारण आहे. हा होता तो वर्दी होता, याला आम्ही आशीर्वाद दिलेला होता. ज्यावेळी याच्या हातून अधर्म अत्याचार घडेल, या विश्वात अदितीने वागेल, त्याच वेळी गोपाल कृष्णाने आद्य विनायक ही दोन तत्व एकत्र येऊन याचा शेवट करतील.
पण सहजासहजी दोन तत्व एकत्र येत नाही, मग आज तुम्ही दोघे एकत्र आलात, याला काही ना काही कारण असेल.
हम्म हा
मी केलेली गणेशाची भक्ती, लहान वयात गायी गुरं घेऊन ज्यावेळी रानमाळावर गेलो होतो त्यावेळी गायीच्या खुरात साचलेल्या पाण्यात चंद्राचं प्रतिबिंब आम्ही पाहिलं. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध चतुर्थीचा दिवस. गणेशाचा चंद्राला शाप होता. जो कोणी भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिवशी चंद्राचं मुखकमल पाहिल त्याच्या जीवनी चोरीचा आणणार आहे. अनावधान ते आम्ही पाहिलं. आमच्या जीवनी चोरीचा आला शंभंतकमणी जामवंत जामवंती सत्राजित. पण गणेशाची केलेली एकनिष्ठ भक्ती म्हणून आमचा तो चोरीचा धुवून गेला. याच अवतारात नव्हे तर सातव्या अवतारात प्रभू रामचंद्र रूपाने म्हटलेलो असताना सुद्धा अशीच गणेशाची मी भक्ती केली आणि त्या भक्ती योगे करून जानकी म्हणजे सीता पुन्हा आम्हाला प्राप्त झाली. राम तोच कृष्ण आहे.
वरदायका गणेशा महता दया सुरेशा वरदायका गणेशा महतादया सुरेशा भावे भलावे ते.